नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की पीक विमा योजना जो आहे, खरीप पीक विमा जो आहे 2024चा, ते कधीपासून वितरित करायला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असतील, तर या व्हिडिओमध्ये ते पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शकता मित्रांनो, ही पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली आहे. या शेतकऱ्यांना हेक्टरी 14,600 रुपये मिळणार आहे. त्या संदर्भात माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे लोक उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहेत. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केले आहेत. वादळ किंवा पूर यांसारख्या वाईट गोष्टीमुळे त्यांच्या पिकांची नासाडी झाल्यास शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना ही एक नवीन योजना तयार केलेली आहे व त्या योजनेमध्ये जर आपण जर योजना घेतली तर त्यांचे जर नुकसान झालं, आपण योजना घेतली आणि त्या पिकाचं जर नुकसान झालं तर त्यासाठी एक पैसे देते म्हणजे गव्हर्मेंट. तर महाराष्ट्रामध्ये राहणारे जवळपास निम्मे लोक उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहेत. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केले आहेत. वादळी किंवा पूर यासारख्या वाईट गोष्टीमुळे त्यांच्या पिकांची नासाडी झाल्यास शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना ही नावाचा कार्यक्रम तयार केला आहे. कार्यक्रम त्यांना त्यांना त्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी पैसे देते. ही पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, यापूर्वी केंद्र आणि राज्य सरकार विमा कंपन्यांना 3,000 कोटी रुपये देत, त्यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर 25% पैसे मिळतील असे कृषी आयुक्तांनी म्हणजे की 25% त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. जसं की मित्रांनो बघू शकता तुम्ही की ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन क्लेम केला आहे 72 तासाच्या अगोदर त्या शेतकऱ्यांना पैसे पडण्यास सुरुवात होणार आहेत. कारण की त्यांचा जर तिथली महसूल मंडळे पात्र असतील किंवा नसतील, कारण की त्यांनी 72 तासाच्या अगोदर क्लेम केला आहे, त्याच्यामुळे त्यांना पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.